किती दिवस तुम्ही सगळ्यांनी परिश्रम केले जबाबदारी वाढली आहे का विकासाची प्रॉमिसेस लोकांचा भारतीय जनता पक्षावर विश्वास खूप आहे तसा विषय आहे बंडखोरीचा काही परिणाम झालेला नाही भविष्यामध्ये काही त्याचा परिणाम होईल नाही नाही त्याचं कारण काय भारतीय जनता पक्ष पार्टी हा मजबूत आहे नाराज सुद्धा निष्ठावंतांना तिकीट दिलं नाही त्यामुळे मला काही माहिती नाही माझा काही त्यात नाही संबंध असं जे जे काही वक्तव्य केलं होतं त्याबद्दल तुम्ही काय बोला खुश होतील भाजपाचा पहिला गुलाल खऱ्या अर्थाने निकाल सगळीकडे आघाडीवरच आहेत पण अधिकृत उमेदवारांना शहीद राहुल शिंदे सभागृहाच्या इथे समोर प्रांगणात रिचल भाजपची जी परंपरा आहे गुलाल उधळून सभ्य भाषेमध्ये आनंद व्यक्त करण्याची तो पाहण्याची संधी आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे मी अश्विनी तडवळकर सोलापूर तरुण भारत डिजिटलसाठी कॅमेरामॅन आकांक्षा सोडावेचा धन्यवाद